वाहने सावकाश चालवा. अनेक ठिकाणी रस्ते चांगले झालेले आहेत, त्यामुळे आपलं स्पीडवर जर आपण नियंत्रण ठेवलं तर आपण आपल्या आयुष्याचं याच्यावर नियंत्रण ठेवू शकतो आणि घातक अपघातासारखे काही प्रकार आपल्या ह्या अवेअरनेसमुळं, आपल्या ह्या स्वतःच्या स्पीडमुळं आपण ते टाळू शकतो, अशी मी सर्व नागरिकांना कळकळीची विनंती करतो.
सध्या मोबाईल प्रत्येकाच्या हातात आल्यामुळे सायबरचे जे प्रकार घडत आहेत, अशांसाठी आपल्याकडून काय मेसेज असेल?
अगदी बरोबर आहे, मोबाईलमुळं लहान मुलांच्या हातातही मोबाईल आहे आणि बरेचसे व्यवहार हे मोबाईलमार्फतच होतात. त्यामुळं मी त्या अनुषंगाने सांगेल की कोणत्याही अनोळखी लिंकवर आपली व बँकेची माहिती शेअर करू नका, अनोळखी व्यक्तींचा व्हिडिओ कॉल घेऊ नका. तसंच अनोळखी व्यक्तीने जर कोणी ओ टी पी मागितला कुठल्याही नंबरवरून किंवा तुम्हाला जर ओ टी पी विचारला, तुमचं बँक खातं बंद पडलंय, तुमचं केबल बंद पडलंय किंवा इतर अनेक गोष्टींसाठी ओ टी पी मागितला जातो, तर तो ओ टी पी देण्याचं शंभर टक्के टाळा. कुठली बँक तुम्हाला ओ टी पी मागत नाही हे निश्चित आहे, त्यामुळे ओ टी पी देऊ नका. तसंच मोबाईलमध्ये कुठलेही जर लिंक ॲप ॲप्लिकेशन आलं, लिंक त्याला जॉईन करा म्हटलं तर ते टाळा, कारण अशा ह्या फसवणुकीच्या लिंक आहेत. आणि तरी जेणे तरी याच्या या उपरही जरी काही आपल्या मोबाईल आपल्याकडून जर काही एखादा चूक घडली, आपण ओ टी पी दिला गेला तर तात्काळ आमच्या सायबर सायबरला किंवा सायबर पोलीस स्टेशन किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे सा सायबर यंत्रणा आहे तिथं कळवा किंवा पोलीस स्टेशनला कळवा, आमच्या मार्फतही आम्ही तिथे कळवण्याची व्यवस्था करू.
सर, एखाद्या नागरिकांची जर फसवणूक झाली तर?
पोलीस स्टेशनला तक्रार करावी. पोलीस स्टेशनवरून की एकोणीस तीस असा एक टोल फ्री नंबर आहे, एकोणीस तीस, तर त्याच्यावर आपण तक्रार करू शकता. हे महत्त्वाचे पाच सायबर क्राईमच्या बाबतीत मंत्र आहेत. मी परत एकदा ते रिपीट करतो की अनोळखी व्यक्तीला लिंक लिंकवर बँकेची माहिती भरू नका, ओ टी पी शेअर करू नका, कोणाचा अनोळखी व्यक्तीचा व्हिडिओ कॉल स्वीकारू नका आणि नवीन कुठलं ॲप्लिकेशन आहे त्याला तुम्ही क्लिक करून ते ओपन करण्याचा प्रयत्न करू नका. या या गोष्टी काळजी घ्या. आणि पुन्हा एकदा NANDED जिल्हा पोलीस दलाच्या वतीने तसेच हदगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.